Happy birthday to you. Happy birthday.
तुम्हा सर्वांना माझा दंडवत प्रणाम. मला खूप जणांनी विचारलं की तू एवढ्या दिवसापासून व्लॉग का नव्हती टाकत किंवा का व्लॉग टाकत नाही आहेस. मला ऑफलाईनही बऱ्याच जणांनी विचारलं, ज्या माझ्या फ्रेंड्स वगैरे आहेत त्यांनी पण विचारलं, रिलेटिव्समध्ये पण खूप जणांनी विचारलं की एवढं छान चालू आहे तुझं, खूप छान आहे, हे करणं सोपं नाही आहे, तू वन के तुझे कंप्लीट झालेले आहेत आणि बऱ्याचसा आता जवळ आलेली आहे तू तुझ्या स्वप्नांजवळ, तर तू परत चालू कर. पण मला काही सुचतच नव्हतं की सुरुवात कुठून करू, कसं करू, कारण ह्या गोष्टी अशा आहेत ना की म्हणजे खूप दिवसापासून मी व्लॉगच बनवला नाही, टाकला नाही. मी व्लॉग बनवायला गेले, सुरुवात पण करायची, मी स्टँडला पण मोबाईल माझा शूटसाठी लावायचे, पण मी परत विसरून जायचे की मी व्लॉग सुरू केलेला आहे आणि मला व्लॉग करायचा आहे असं. पण कधी म्हणजे स्वप्नातही आम्ही विचार केला नव्हता, कधीच विचार केला नव्हता की असं होईल असं. कारण आजी माझ्याकडे डिसेंबरमध्ये आलेली होती आणि तुम्ही याआधी पण बरेचसे व्हिडिओज जे आहेत ते आजीचे बघितलेले आहेत की आजी माझ्याकडे मसाला वगैरे बनवून गेली आणि आजीचे दोन तीन महिन्यामध्ये माझ्याकडे फेरी असायचीच. आजी कधी माझ्यापासून लांब गेलीच नाही. तिचं मला दर दिवसा फोन यायचा, सायंकाळी सात वाजता मला आजीचा फोन यायचा की तू काय करते, कशी आहे, जेवण केलं का, समाधान कुठे गेले, असं तसं ह्या सगळ्या गोष्टी. आणि सगळं असं खूप आनंदात चालू होतं, खूप कसल्याच गोष्टीची कमी नव्हती, खूप आनंदात सगळ्या गोष्टी चालू होत्या. अगदी म्हणजे मला विशेष वाटायचं की आत्ता सध्या खूप साऱ्या गोष्टी घडत आहेत. बऱ्याचशा गोष्टी आमच्या बिल्डिंगमध्ये पण एक दिदी आहे, त्यांनी म्हणजे असं सुसाईड केलं किंवा प्रत्येक आपण सोशल मीडियावर बघत असतो की कुणाचं काय झालं, कुणाचं काय झालं, अशाच रील्स स्क्रोल करताना आपल्याला गोष्टी दिसतात. तर मला खूप भीती वाटायची आणि एक वेळेस चांगलं पण वाटायचं. मी आत्ता ह्या करंटली एवढ्या एक दोन महिन्यामध्ये मी खूपदा असं देवाला पण म्हटले की किती छान आहे सगळं, व्यवस्थित आहे आणि सगळे व्यवस्थित आहे, आपण किती सुखी आहेत की आपल्याजवळ सगळी आपली माणसं आहेत, ह्या गोष्टी. आणि म्हणजे आजीशी दोन तीन दिवसापूर्वी माझं बोलणं झालं आणि मी एकवीस म्हणजे डिसेंबरमध्ये आजी माझ्याकडे आली, तर मी आजीला मोबाईल गिफ्ट केला, कारण तिचा मोबाईल खराब झाला होता. आणि ती मला म्हणजे मला म्हटली नाही, पण तिचा फोन आला नाही, कारण ती गावाकडेच होती, आत्यांकडे वगैरे सगळ्यांकडे आलेली होती. आजी साताऱ्याकडे राहायची. तर आजी आली तर म्हटली मोबाईल खराब झाला आहे माझा, मला माहीत झालं. तर मला हे असंच म्हटले जॉबवर की आपण आजीला मोबाईल घेऊन देऊयात. तर म्हटलं ठीक आहे चालेल म्हटलं. मला आधी वाटलेलं की हे हो म्हणतात की नाही म्हणतात, पण आम्ही आजीला जाण्याच्या आदल्या दिवशी मोबाईल दिला आणि तो व्हिडिओ पण मी आपल्या यूट्यूब फॅमिली यूट्यूबला टाकलेला आहे. आणि तो व्हिडिओ एकाच एक तर दीडच तासामध्ये वन के झालेला होता तो व्हिडिओ. तुम्ही सगळ्यांनी एवढं छान प्रेम दिलं त्या व्हिडिओला.
तर तो व्हिडिओ मी पण टाकला, तो मोबाईल दिला आणि मोबाईल दिल्यानंतर आजी एवढी खुश झाली की मी सांगूच नाही शकत. मोबाईल दिल्यानंतर आजीला खूप चांगलं वाटलं. ती म्हटली की कशाला घेतलास, तुला खूप अडचण असते, अडचण असेल तर कशाला घेतला तू, तू आता सगळ्या ह्या गोष्टी केल्या, तुम्ही आत्ता शिफ्ट झालेत वगैरे वगैरे. मला म्हटले की असू दे, मी तुला दर महिन्याला पैसे देत जाईल, हजार रुपये दोन हजार रुपये. तिला म्हटलं अगं मी मोबाईल आणलेला आहे, माझ्याकडे पैसे पण होते, तरीही ऐकत नव्हती. त्यानंतर ती घरी गेली दुसऱ्या दिवशी. मग मी सकाळी नऊ वाजेला आजीला बसवलं. तीन डिसेंबरला मी बसवलं दोन हजार चोवीसला तिला मिरज बसमध्ये बसवलं सी बी एसवरून नाशिकला. आणि त्यानंतर मग मला सकाळी फोन पण आला की संध्याकाळी की मी पोहोचले वगैरे असं. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सगळ्यांना फोन करून सांगितलं, माझ्या छकुलीने मला मोबाईल घेतला, माझ्या समाधाननी मला मोबाईल घेतला, म्हणजे सगळ्यांना असं सांगत होती. मला पण भरपूर जण बोलले की तू आजीला मोबाईल घेऊन दिला, खूप छान झालं, आजी किती खुश होत्या, आम्ही व्हिडिओ बघितला, असं मला भरपूर जण बोलले. खूप भारी पण वाटलं. मग त्यानंतर आमचं जे बोलणं होतं ते चालूच होतं पूर्ण डिसेंबर महिन्यापर्यंत. आणि एक तारखेला आजीचा मला फोन आलेला न्यू इयरचा, पण नेमकं माझ्या मोबाईलमध्ये रिचार्ज नव्हतं आणि सर पण क्लासवर होते, तर तिने मला दोन फोन केले, पण मी काही ते फोन रिसीव्ह झाले नाही, मोबाईल कुठे होता. मग त्यामुळे म्हटले ठीक आहे उद्या फोन करू. आणि अचानक मला दोन जानेवारीला दुपारी आत्यांचा कॉल आला की अक्काला बरं नाही आहे. बरं नाही हे म्हणतात म्हणजे जरा तिच्या हार्टला प्रॉब्लेम सांगितला आहे. हे बोलताच मला का माझं रडूच आवरलं जात नव्हतं. मी क्लासमध्येच होते तेव्हा, पण खूप मला रडायला येत होतं, मला काही समजत नव्हतं. मग मी आजीला फोन केला. फोन करून मी तिच्यासोबत बोलले. ती माझ्याशी खूप छान बोलली, खूप म्हणजे खूप. ती बोलली की मी बरी आहे, तू काही काळजी करू नको, मी जेवण केलं, आता गोळ्या पण घेतल्या आणि आता मी झोपते, जरा आराम करते. मला सहा वाजेला डॉक्टरांनी बोलवलेलं आहे, मी सहाला दवाखान्यात जाते आणि मग तुला फोन करते काय झालं काय नाही. म्हटलं ठीक आहे. तोपर्यंत पप्पा वगैरे पण निघून गेले होते. पण का माझ्या मनाला असं वाटत होतं की आजीला जायचं आहे, भेटायचं आहे आजीला असं. मी पप्पांना पण बोलली की मी निघते लगेच, पण मला पप्पा म्हणतात की उद्या आजीला इकडे आणायचं आहे घरी, त्यामुळे मग तू कशाला उगाच येतेस ना, उद्या इकडे येऊन जा, आम्ही आणल्यानंतर आम्ही निघालो आहेत आता. दोन वाजेला आजीचा साताऱ्यावरून फोन आला. आजीचा नाही आला, आजीच्या शेजाऱ्यांनी फोन केला की आजीला बरं नाही आहे, तुम्ही कोणीतरी या. तर आजी दोन वाजेला फोन आला, तीन वाजेला पप्पा लगेच आजीसाठी निघाले निघालेत पण संध्याकाळी आजीचा सहा चार वाजेला बंटीला पण फोन झाला, म्हणजे माझ्या लहान बहिणीने फोन केला तर आजी तिच्यासोबत पंधरा ते वीस मिनटं फोनवर बोलली आणि ती रेकॉर्डिंग तिने मला पाठवली की तू निघू नको, तू जाऊ नको, आजी चांगली आहे, ती उद्या येणार आहे, असं म्हणून तिने रेकॉर्डिंग करून ठेवली. आणि संध्याकाळी मला आठ वाजेला फोन आला. संध्याकाळी आठला मला आत्यांचा कॉल आला की आजी नाही आहे आपल्यात असं. मला सुचतच नव्हतं की हे असं सगळं कसं काय झालं. मी फोनवर बोलले तिच्याशी, एवढी चांगली आणि अचानक असं कसं काय झालं, एवढ्या लवकर असं काही होतं का? ह्या गोष्टी काही सुचत नाही. मी फक्त देवाजवळ जाऊन रडत होती. मला काही सुचत नव्हतं की काय करावं, कारण सगळ्यात महत्त्वाचं जे माझ्या आईपेक्षा जे मला जास्त आहे ना, ती माझी आजी होती. अगोदर मी तिला पहिलं स्थान दिलेलं आहे कुठेही. आजही माझी आई म्हणते की तुला तुझी आजीच खूप हे, तुला तुझं आजीचं असं आमचं चालूच राहायचं नेहमी. पण माझ्यासाठी माझी आजी जे होती ना, ते कोणीच नाही आहे, ते कोणीच नाही करू शकत. मला सुचत नव्हतं. मी फक्त देवाला म्हणत होते, तू असं का केलंस, तू माझ्यासाठी एवढा चांगला होता, तू आतापर्यंत मला सगळं दिलंय, पण एकदा तरी मला आजीला भेटू द्यायचं होतं, मला बघायचं होतं आजीला. कारण आजी एकटीच गेलेली होती हॉस्पिटलला, आम्ही गेलेलो पण नव्हतो, कोणीच नव्हतं तिच्याजवळ. माझे काका ते आहेत पुण्याला, ते निघून गेले होते. ते फक्त दहा किलोमीटर बाकी होते आजीच्या पोहोचायला आणि नॉर्मल होती आजी, बोलत होती सात वाजेपर्यंत आमच्यासोबत. आणि आठ वाजेला फोन आला की म्हणजे काही सुचतच नव्हतं. त्याने आयुष्यभर आमच्यासाठी एवढं केलेलं आहे की आपण विचार पण नाही करू शकत एवढं तिने आमच्यासाठी केलं होतं लहानपणापासून. माझे वडील जेव्हा लहान होते, दोन वर्षाच्या असतानाच माझे बाबा पण त्यांना सोडून गेले. दोन वर्षाच्या असताना कुठली बाई जी इथपर्यंत पोहोचू शकते, इथपर्यंत करू शकते. त्यांनी आत्याला पप्पांना एवढं शिकवलं, त्यांचं एवढं आजारपण होतं, माझे वडील लहानपणी आजारी असायचे, त्यांचं आजारपण केलं, त्यांना शिकवलं, त्यांचे लग्न केले, त्यांना इथपर्यंत पोहोचवलं. आणि आता तिचे एवढे सुखाचे दिवस होते, आता ती खूप हॅप्पी होती आमच्यापासून. तिला आता काहीच नको होतं, ती खूप आनंदात होती. सगळ्या गोष्टी एकदम सुरळीत चालू होत्या. पण असं अचानक झालं ना की काय करावं हे सुचत नव्हतं. गेल्या दोन महिन्यांपासून अक्षरशः दिवस रात्र प्रत्येक क्षणोक्षणी तिचा चेहरा डोळ्यासमोरून जातच नाही आहे. कितीही प्रयत्न केला तरी आपण बाहेर किती हसलो ना, किती कोणाशी बोललो ना, तरी त्या गोष्टी कधी न विसरण्यासारख्या असतात. एवढं डोक्यातून काढायचा प्रयत्न करते की आजी आपल्यात आहे, आजी आहे साताऱ्याला, आजी बोलते आपल्याशी, पण तिचा फोटो बघितला ना एवढा त्रास होतो की का असं केलं देवाने, का तिला थोडं थोडे दिवस तरी राहू द्यायला पाहिजे होतं. आता तिला एवढा सगळा आनंद होता, एवढी छान होती. स्वतःच्या तोंडाने आजी म्हणत होती आता की मला दोन तीन महिन्यांमध्ये नाशिकला राहायला यायचं आहे किंवा मी पप्पांकडे राहायला जाणार आहे, आता मला इकडेच राहायचं आहे, मी आता परत तिकडे जाणार नाही आहे.
आणि या व्लॉगमध्ये जे तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळत आहेत त्या सगळ्या व्हिडिओमध्ये आजी आहे. हे सगळे व्हिडिओ माझ्या मोबाईलमध्ये होते, तर मी असा विचार केला की हे यूट्यूबला कायम राहतील, मला कधीही पाहता येतील, मोबाईलला जरी काही झालं तरी मला बघता येतील. त्यामुळे मी हे सगळे व्हिडिओज एकत्र करून त्याचा व्लॉग टाकते. तर इथे आजीचं जे आहे आम्ही जेवू घातलेले होते बाबां त्यांना, तर तिथला व्हिडिओ जो आहे तो व्हिडिओ त्यांनी आम्हाला करून पाठवलेला, तर तो पण व्हिडिओ मी इथे ॲड करते. तर ह्या सगळ्या व्हिडिओमध्ये मला माझ्या आजी चालताना, बोलताना, बघताना सगळ्या गोष्टींनी दिसते. तर ही मला आयुष्यभरासाठी आठवण आहे, त्यामुळे मी हे सगळे व्हिडिओ एकत्र करून यूट्यूबला पोस्ट करते.
श्रीभगवानुवाच. ऊर्ध्वमूलमधःशाखमश्वत्थं प्राहुरव्ययम्. अधःशृतं प्रसृतास्तस्य शाखा गुणा प्रवृता विषयप्रवाला. न रूपमस्येह ततोपलभ्यते नान्तो न चादिर्न च सम्प्रतिष्ठा. ततः पदं तत्परिमार्गितव्यं यस्.
आणि हे जे व्हिडिओ आहेत ते मी खूप आधी शूट केले होते पण पोस्ट केले नव्हते. तर मग आता मला काय करू काही कळत नव्हतं, त्यामुळे मी आधीचे सगळे व्हिडिओज जे आहेत ते केले आणि त्यामुळे आज हा ब्लॉग बनवते, जेणेकरून मी आधी एवढं शूट केलेलं होतं तर ते पण पोस्ट होईल. आणि हे जे मोगऱ्याचं झाड बघतायत तेही मला आजीनेच आणलेलं होतं साताऱ्याहून. त्यानंतर ब्रह्मकमळ, तिला झाडं लावण्याचीही फार आवड होती, खूप म्हणजे खूप. माझे झाडं बघून एवढी आनंदी व्हायची ना आजी, तर खूपच. इथे कढीपत्त्यामध्ये दोन काड्या लावून गेली होती. असं वाटते की घरात जी पण आजीचे स्पर्श झालेली वस्तू आहे तिला आयुष्यभर जपून ठेवावं, आयुष्यभर असंच्या असं राहू द्यावं असं वाटतंय. खूप काही कळत नाही काय बोलावं. तर इथे दंडवत प्रणाम.